मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी व्यासपीठावर शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, अभिनव स्कूल कमिटी सदस्य राजेंद्र डबले, प्राचार्य संजय डेरले, अभिनवचे मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख हे उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात प्राचार्य संजय डेरले यांनी कार्यक्रमाचं आयोजन व मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे यांना शालेय परिवारातर्फे वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व मान्यवरांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आलं. शालेय उपपंतप्रधान सिद्धी पिंगळे हिने रमेश आबा पिंगळे यांचं औक्षण केलं, त्यांना पेढा भरवला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांसमोर केक कापून हा वाढदिवस साजरा झाला. उपस्थित सर्व मान्यवरांनी आबांना केक भरवला. संगीत शिक्षक तुकाराम तांबे व शालेय गीतमंचाने सुरेल स्वरात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या सत्काराला उत्तर देताना आबा भारावून गेले. हजारो बालगोपाळांसमोर माझा वाढदिवस तुम्ही साजरा केला. तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी भरभरून शुभेच्छा दिल्याबद्दल त्यांनी शालेय परिवाराचे आभार मानले. संगीत अभ्यास, नाट्य उत्सव, क्रीडा क्षेत्रातील शालेय गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे यांनी केलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.